लग्नाच्या चौथ्या दिवशी नवविवाहितेने उचलले टोकाचे पाऊल, गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. वैरण बाजार येथील जुनी स्वीपर कॉलनी येथे आज 4 दिवसांपूर्वी लग्न झालेल्या नवविवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. रिया डुलगज वय वर्ष 18 राहणार पुणे येरवडा आईचे मिरजेतील गणेश गोयल या तरुणाशी 12 तारखेला विवाह झाला होता. 14 तारखेला या नवदाम्पत्याचे एका हॉलमध्ये मोठ्या थाटात रिसेप्शन सोहळाही पार पडला होता. घराजवळ मांडव सजवून स्वीपर कॉलनीच्या परिसरात प्रत्येक घरात लग्नाचे आनंदी वातावरण होते. आज दुपारी घराच्या माळ्यावर आराम करण्यासाठी जाते म्हणून रिया गेली होती. काही वेळाने लहान मुलगा बोलवण्यासाठी गेला असता त्याला घराच्या लाकडी तुळईला गळफास लावून घेतलेल्या अवस्थेत रिया आढळून आली. घरात आरडाओरडा सुरू झाला. नातेवाईकांनी घरात येऊन तिला खाली उतरवून उपचारासाठी खाजगी रुग्णालयात तसेच मिरज शासकीय रुग्णालयात धावपळ केली, पण उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला होता. रिया आणि गणेश यांच्या हातावरची मेहंदी आणि अंगावरची हळदही पुसली गेली नसताना रिया या नवविवाहितेने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रियाच्या आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून मिरज शहर पोलीस ठाणे यांनी माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. मिरज शहर पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.